हॅलो.
एक मिनिट मी जरा कामात आहे. अरे ते उचल, तिकडे ठेव, तिकडे ठेव, रस्त्यात मांडतात का ते? हा घाल घाल, बोकांडी घाल, बोकांडी घाल माझ्या. अरे काय तुला ड्रायव्हर कशाला केलाय? हा ने मागे तिकडं लाव, शेजारच्या दारात लाव. काय बोलतोय बघ तुम्ही त्याकडं. हा त्या पिशवीत पैशाचं बंडल आहे, ती आत ठेवा जरा, कळतं का तुम्हाला काय?
हॅलो. अहो दाजी, टाइम आहे तुम्हाला?
नोकर म्हणजे निवळ येड्याचा बाजार आहेत. हा बोला आता मेवणे पाटील.
नाही, तुम्हाला टाइम आहे का बोलायला?
आता काढलाय तुमच्यासाठी टाइम, काय करता बोला.
कशाच 3 मिनिटं तर तिकडच बोलत आहे.
काम असतात आम्हाला.
लई कामदार पडले गाड्या.
हा मग आता तुमच्यासारखं आमच्या नशिबात आहे का बसून आरामात खायचं?
नाही नाही, तुम्ही टोमनच मारा फक्त.
नाही ठोंबरे कुठं मारतोय हो, जे खरं आहे ते सांगितलं. बसून खाणं बी सोपं नाही, त्याला घरच्यांनी कमवून ठेवायला लागते तेवढं.
हा.
हा तुमच्या आहे आता बापजात्याची पुण्याई. एक मिनिट, बापजात्याची पुण्याई घ्यायची, बाप तुकडे मागित होता तुमचे.
आणि तुम्ही काय करताय?
हॅलो.
हा हा बोला ना. काय नाही ते जरा नोकराला काम सांगत होतो.
काय चाललंय मग बाकी?
आमचं काय चालणार आता, कामातून सवड मिळत तुमच्या वाणी आहे का आमचं? हा
नाही, आता तुम्ही मोठे माणसं झालात, पैसे पाणी पाळून आहे जरा.
हा पैसे पाणी काय, आम्ही तर कुत्री मांजर सुद्धा पाळतोय.
नाही नाही, त्यांच्यातच राहत जा मग तुम्ही.
<laughs> नाही नाही फोन का केलता पण तुम्ही? महत्वाचं काम आहे माझं सध्या, तुम्ही पटपट बोला.
नाही नाही, फोन यासाठी केलता, म्हणलं काय चाललंय काय नाही बघावा.
हा काय नाही आमचं काय रबड्यान मिठाया खातोय नुसतं बसल्या बसल्या. कसं आहे डॉक्टरनी सांगितलंय बाकी काय हलकं खाऊ नका, त्यामुळं भारीतलं साजूक तुपातलंच खातोय आम्ही.
हा, ते काय म्हणायचं होतं, थोडी अडचण आलती म्हणून मग केला फोन.
अडचण लगेच सोडून टाकावं माणसानी, आयुष्यात अडचणीच नाही पाहिजे. अरे ते तुझा भाऊच लय मोठी अडचण आहे मला.
म्हणूनच तुम्हाला फोन केला.
हा बोला ना.
ते पैसे लागत होते जरा.
अहो पैसे आयुष्यात सगळ्यांना लागते, ते देवांना सुद्धा गरज पडली होती पैशाची, कुबेराकडनं लोन घ्यायचे देव, माहितीये का तुम्हाला?
हा हा हा, माहिती नाही आम्हाला, पण आता तुम्ही सांगतात म्हणल्यावर घेतलं असेल.
हा हा बरं बोला, कामाचं बोला, पटपट बोलत जा.
तुम्हीच विषय टाळीत आहे.
काय विषय टाळतोय? पैशाची गरज होती का मग?
काम घेऊ काय म्हणले?
पैशाची गरज होती का?
हा ना.
हा हे ना फोन आले आले मला माहिती होतं हे भिकाच मागणार आहे माझ्याकडे.
तसे तुमच्याकडे काय स्वतःच भिकारी आहे.
हा हे बघ हे बघ, ऑनलाईन भिका मागे तुझा भाऊ.
माझ्या भावाला काय बोल नका.
अरे थुक आता तुझ्या भावावर, फोनवर बी थुकला असतो पण माझा फोन आहे म्हणून बसलोय का? हा बोला ना.
भंगार भेटला, भंगार नवरा भेटला.
नाही नाही, ऐकू येत आहे मला उली उली. काय म्हणले?
अहो काय नाही काय सांगायचंय तुम्हाला, कुत्रीच येतात नुसती इकडं हाकलीत होतो.
स्वतःच कुत्र आहे.
हा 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 काय आहे कसं आहे माहितीये का, आता सध्या आम्ही आध्यात्मिक माणसं आहे, कोणाला काय वाईट बोलत नाही आम्ही.
नाही नाही, तुम्ही तसे लय चांगले इथं.
चांगलं म्हणजे अहो दाजी सारखा माणूस भेटणार नाही तुम्हाला. सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही मला.
अरे दाजी, ते त्याला लय जाऊ दे आता, आम्हाला तरी कुठं व्यसन आहे तेव्हा.
नाही तुम्हाला नाही पण आम्हाला तरी कुठे आहे मग. हा सभ्य माणूस आहे दाजी तुमचं एकदम.
काय नाही सध्या लय सध्या आता काय सांगायची.
डोंबलाचं सध्या आहे.
हा हो मी काय म्हणतो,
हा.
काय कामा पटपट बोला. पैसा बिशाचं काय सोय आम्ही करू शकत नाही सध्या, बँक बंद आहे. जो
आता म्हणलं तुम्ही त्या पिशवीत पैसे ठेव बंडल.
मग कशाला उगाच बप्प्या मारायच्या? रुपया नाही हातात.
पिशवीत पैसे ठेवल्यात म्हणजे ते आमचं शेजाऱ्याचं आहे, ते आणून ठेवल्यात घरी. विश्वास आहे तेवढा आमच्यावर म्हणून ठेवल्यात.
मग तुम्ही देणार आहेत का नाही ते सांगा.
हे असं भिका मागायचं सोडणार आहे का नाही कधी? हा
माझ्या भावाला कशाला मग बप्प्या दाखवता ना? तुमच्याकडले पैसा असला सांगा की डायरेक्ट तुम्हीच भिकार आहो म्हणून. माझ्या भावाला काय बोल नका बरं का.
ए अगं असं कुठे? हे बघ तुमच्या बहिणीला सांगा समजून, भिकारी भिकारी म्हणते तुम्हाला. हा मेवण्याने दाजीकडे मागितलं म्हणून काय भिकारी झाला का त्यो? हा
अरे माझ्या भावाला मी भिकारी का म्हणाला? मान ओ तुम्हाला लाज आहे का?
भिकारी कशाला म्हणते तुझ्या भावाला? हा हे बघ हे बघ आग्र जोड जोड चपला कुठं हानती?
तुम्ही बहीण भावात ताटातूट करता का?
हा फोन फुटन ना माझा, चपला हानत्या तुझ्या असं
हॅलो.
काय नालायक माणूस आहे.
कुठं? नालायक म्हणली तुला खुशाल. आरा रा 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 रा.
बापरे, तोंडावर पाडते माणूस.
मला कळालं तुम्ही काय देऊ शकत नाही, ठेवतो, जाऊ द्या मी.
अहो तोंडाव हाना म्हणली खुशाल तुमच्या ती. काय तुला कळतं का नाही थोडंफार? हे लय अवघड आहे गाड्या. हा बघितलं का, व्यवहार ऑनलाईन झाल्यापासून भिकारी बी ऑनलाईन झाल्यात.
अहो तुम्हाला सांगते, माझ्या भावाला भिकारी म्हणू नका, स्वतःच भिकारी आहे.
काय भिकारी आहे, दारात येऊन भिका मागते, सकाळ सकाळ फोन करते, सांग त्याला समजून. असला उद्योग करीत जाऊ नका म्हणा.
मग कशाला खोटं बोलताय? कशाला इकडून ते रुबाब कशाला दाखवताय? सांगायचं ना मीच भिकारी आहे म्हणून. हा
अगं मी काही करीन. हा जो टोनगा बसवतोय घरात दिवसभर त्याला काम कर म्हणा जरा.
हा कामच करताय तुम्हीच लिखाम टेकडं म्हणे. ये हे काय खाताय म्हणले तुम्ही? रबडी खाताय काय इथं ढेकळं खाताय आणि मग नखरा करताय. माझ्या भावाला जर बोललं ना वाकडं तिकडं, मग तुम्ही आहे आणि मी आहे, घरच सोडून जाईल.
हे घर सोडून जाईन. अरे तुझा भाऊच तुला पोसायचा नाही, माझ्याकडे येऊन किराण्याला पैसे नेते. <laughs> घर सोडून जाईन. चला.